नमस्कार, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आम्ही आलो आहोत सोलापूरच्या गड्डा यात्रेमध्ये. खूप मस्त मस्त काही काही असं बसायला पाळणे, मोठे मोठे पाळणे होते खूप छान मुलांसाठी. हे ह्या वर्षी नवीनच आलं होतं, खूप छान होतं. बर्ड शो छान होतं हे पण. आम्ही काही आत गेलो नाही, पण बाहेरूनच पाहिलं हे सगळं. खूप मस्त मस्त मोठे मोठे पाळणे, मुलांसाठी जम्पिंगचं खेळणी भरपूर. हृदयची मजा आहे. हृदयला चांगलं मामासोबत मामा उचलून घेऊन फिरतोय आणि आम्ही सगळे चालत चाललो होतो. परी इथं हाय करते, पप्पा व्हिडिओ काढतात म्हणून मामा पण सांगतोय त्याला की हाय कर. इथं आम्ही चाललो. गर्दी खूप असते गड्डा यात्रेमध्ये, खूप लोक येतात आणि खूप मस्त असतं सगळे मोत का कुवा वगैरे. म्हणजे ह्यावेळेस काय एवढं नवीन नव्हतं, फक्त ते बर्ड शोचंच हे नवीन होतं. दरवर्षीचंच असतं हे, पण मुलांचं घाईच असते ना, गड्डा चालू झाला म्हटलं की चला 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 आम्हाला घेऊन, म्हणून आम्ही गेलो होतो. नाही तर एवढं काही दरवर्षीचंच तेच असतं, त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही, पण मज्जा खूप येते. खूप गोष्टी आहे तिथं मुलांना बघण्यासाठी वगैरे. आणि आम्ही भरपूर जणं गेलो होतो, त्यामुळे मी काय मोबाईल घेतला नाही हातात, उगाचच गर्दीमध्ये पडला वगैरे तर उगाचच हरवला तर म्हणून मी घेतला नाही. ह्यांनीच हे सगळं शूट केलं आहे. इथं आम्ही आता परीला आणि हृदयला त्या कारमध्ये बसवलं होतं. हृदय पहिला हस खेळत बसला आणि नंतर रडायला लागला, पण हृदयच्या बहिणीने लई काळजी घेतली त्याची. तर बघा, आणि आईस्क्रीम काय सोडत नाही आहे हो. नंतरून आता हसतोय खूप, पण नंतरून खूप रडला तो. मग त्याला आम्ही बाजूला घेतला आणि परी खेळली एकटी. परी तर त्या मोटूलाच बघत होती खूप, तिला भारी वाटत होतं. ती घाबरत नाही अजिबात, स्ट्रॉंग आहे खूप.
मम्मी.
आता हे हृदयचं घाबरणं चालू होईल. आम्ही पण खूप हसलो. बसतो खूप डेअरिंग करून, मम्मी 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 करून चालू झालं होतं त्याचं इथं.
Mummy mummy.
मला उतरायचंय, मला घ्या, मम्मी मम्मी चालूच होतं याचं.
मम्मी.
<laughs> परी त्याला त्याचे डोळे झाकत होती आणि धरत होती त्याला बिचारी. तिला काही एन्जॉयच करू दिलं नाही त्यांनी, पण ती मस्त करत होती. इथं परत हे काय ते मिकी माऊस ह्याच्यात बसली अचानक ह्या तिघी ह्या.
पप्पा आले नाहीत की? पप्पा
हा व्हिडिओ यांनी म्हणजे फुल आडवा घेतलेला नाही आहे, रील्स टाईप घेतला, त्यामुळे हे असं जसं आहे तसंच मी लावलं. आणि हे मी शॉपिंग जरा करायला गेल्यावर ह्यांच्या पप्पांचे आणि ह्यांच्या दोघांचे काहीतरी हे मस्ती, काही पण खातात. इथं आम्ही पाळण्यात बसलो होतो. हां, मला खूप भीती वाटत होती, पण परी आणि हृदय पण आमच्यासोबत बसले होते.
मला पाळणा लय आवडला.
मी नको म्हणत होते तरी ते रडायला, तरी पण ते बसले आमच्यासोबत. आणि परी काय घाबरली नाही, परी चांगली चिरकत होती मामासोबत. हे आम्ही छोटे छोटे काही पिक घेतलेले आहेत. कसं वाटलं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय, तुम्ही पण सोलापुरातच राहता का आणि तुम्ही जाऊन आलात का गड्ड्याला, हे पण आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. तुम्ही पण सोलापुरातलेच असाल तर एकदा नक्की गड्डा यात्रेला भेट द्या.